नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला कढी भजी बनवायची, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, एक चमचा मिरची आबडधोबड, हिरवी मिरची आबडधोबड ठेचून घेतलेली आहे, एक छोटी वाटी कोथिंबीर आहे, आलं लसूण पेस्ट एक चमचा आहे, अर्धा चमचा मिरची पावडर आहे, अर्धा चमचा जिरी पावडर आहे, अर्धा चमचा धना पावडर आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, बेकिंग सोडा चिमूटभर आहे, अर्धा चमचा हळद आहे, चवीनुसार मीठ आहे, एक वाटी तेल घेतलेले आहे, अर्धी वाटी पाणी घेतलेले आहे बेसन हे मिश्रण तयार करण्यासाठी. आता आपण तेल टाकूया पहिलं. मिश्रण तयार होईपर्यंत तेल गरम होईल. आता मिश्रण तयार करून घेऊया भजीसाठी. बेसन, मिरची पावडर, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, जिरी पावडर, धना पावडर, गरम मसाला, बेकिंग सोडा, हळद, चवीनुसार मीठ. आता आपण हे मिश्रण तयार करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकूनच मिक्स करायचंय आपल्याला. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण भजी सोडूया. थोडं पीठ सोडून पाहिले, तेल तापलेलं आहे. आता आपण भजी सोडूया. जरा बारीक बारीकच सोडायची, ती फुगतायत.
गॅस बारीक केलेला आहे. भजी सोडून झाले. अर्धी वाटी पाणी घेतलेलं हे बरोबर झालेलं आहे. अगदी थोडंसं राहिले चमच्यावर. तर पलटी करूया आता. थोडा गॅस मंदच ठेवलेला आहे. आतमधनं पण शिजली गेली पाहिजे, कच्ची नाही राहिली पाहिजे, म्हणून गॅस जरा बारीकच केलेला आहे. भजी आपली पूर्ण तयार झालेली आहेत, छान तळली गेलेली आहेत, खरपूस एकदम हलके फुलफुलीत झालेली आहेत. अजिबात वजन नाही भजीला, थोडी छान झालेली आहे. गॅस बंद करूया आणि कढीसाठी लागणारं साहित्य काढूया. आता कढीसाठी साहित्य पाहूया. एक वाटी दही घेतलेले आहे, अर्धी वाटी बेसन आहे, अर्धा चमचा जिरा आहे, एक चमचा मोहरी आहे, 10-15 पानं कढीपत्त्याची आहे, एक चमचा लसूण मी बारीक कापून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे, 1/4 चमचा हिंग आहे, अर्धा चमचा मेथी दाणा आहे, अर्धा चमचा हळद आहे, कोथिंबीर एक छोटी वाटी आहे, चवीनुसार मीठ आहे, एक वाटी तेल आहे, म्हणजे किटलीतल्या आपल्या 2 पळ्या तेल आहे, 2 लाल मिरच्या आहे. आता आपण पहिलं दही आणि बेसन हे दोन्ही एकत्र मिक्सरला बारीक करूया.
म्हणजे बेसनच्या गोठोळ्या होणार नाही. कसले बसले. दही आणि बेसन मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. अजिबात गोठोळ्या राहिलेल्या नाहीये. आता आपल्याला तेल टाकायचे. भजी तळली तीच कढईत ठेवलेली आहे, गरमच आहे. तेल गरम होतंय जरा. मोहरी, जिरी, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची, हे थोडस थोडस परतून घेऊया जरा. लाल मिरची, मेथी दाणा, हिंग, हळद आपल्याला नंतर घालायची आहे. आता हे दही आणि बेसन मिक्स केलेले टाकूया. पाणी पण मी एक वाटी घेतलेले आहे. ही दहीची वाटी होती ना, तेवढंच पाणी घेतलेलं आहे. मीठ पण आपल्याला शेवटी घालायचंय. आणि कढीला उकळी येऊन द्यायची नाही. उकळी आली की मग असं फुटल्यासारखं वाटतं दही. सारखं आपल्याला त्याला ढवळत राहायचंय. आता आपल्याला हळद घालायची, कोथिंबीर, उकळी येऊन द्यायची नाही फक्त कढीला. आता मीठ घालायचंय आपल्याला. कढी फुगलेली आहे. आता आपण भजी सोडूया, तळलेली भजी. ती कढी भजी तयार झालेली आहे.
गॅस बंद करूया आणि तडका देऊन घेऊ. आता आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तडक्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 2 चमचे साजूक तूप घेतलेले, 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरा आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आहे. आता तडका देऊया. ही कढी कोणत्याही मोसममध्ये आपण खाऊ शकतो. लाल मिरची, जिरी, मिरची पावडर, खूप छान झालेले आपलं पंजाबी कढी. आधी भजी आपण चमच्याने तोडून पाहूया. हे बघा, खूप छान झालेली आहे. कढीमध्ये मुरली पण गेलेली आहेत भजी, तुटली पण गेले. हे दाखवायचं एक. आपली पंजाबी कढी भाजी तयार झालेली. तुम्ही पण या पद्धतीने करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.